कथा आहे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य श्री अनंतशास्त्री यांची. श्री अनंतशास्त्री इंदूरवरून वापस आले होते. सद्गुरूंची भेट न झाल्यामुळे मन उदास झाले होते. काय करावे, कुठे जावे त्यांना काही सुचेना. त्यांनी नरसोबावाडीला येऊन सात दिवस दत्तात्रेयांचे कडक अनुष्ठान केले. सातव्या दिवशी दत्तात्रेयाने स्वप्नात दर्शन दिले. श्री अनंतशास्त्रींनी गुरुभेटीची इच्छा पूर्ण न झाल्याची खंत व्यक्त केली. त्यावर दत्तप्रभूंनी, मी तुला तुझ्या सद्गुरूंची भेट यापूर्वीच करविली आहे. केवळ तुझ्याकडून सेवा घ्यावी म्हणून तुला इथपर्यंत बोलावून घेतले. तू परत जाऊन त्यांना शरण जा. तेच तुझे उद्धारकर्ता व मोक्षदाता आहेत. एवढे सांगून दत्तप्रभू अंतर्धान पावले. अशी ही दत्तप्रभूंची मधुरवाणी ऐकून अनंतशास्त्रींना खूप आनंद झाला. त्यांनी दुसऱ्या दिवशी आपल्या अनुष्ठानाची यथासांग सांगता केली व परत इंदूरची वाट धरली. अनंतशास्त्री परत इंदूर येथे आले. तसेच ते भैयासाहेब मोडक यांच्या घरी गेले व श्री महाराजांची चौकशी केली. त्यावेळी सुदैवाने श्री गोंदवलेकर महाराज इंदूर येथेच होते. ते तसेच महाराजांच्या भेटीस निघाले. अनंतशास्त्री महाराजांसमोर आले तसाच त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. शरणागत अनंतशास्त्र्यांना श्री महाराज म्हणाले, बाळ, का व्यर्थ हेलपाटे घालतोस? आम्ही संसारी व चार इयत्ता मराठी शिकलेली माणसे, गीर्वाण भाषेचा गंध नाही व शास्त्राध्ययन पण नाही, तेव्हा मी तुझा उद्धार काय करणार? श्री महाराजांचे हे शब्द कानी पडताच श्री अनंतशास्त्री यांचा विद्येचा व पांडित्याचा अभिमान गळून पडला. त्यांना गहिवर आला व त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या अश्रूंनी श्री महाराजांचे पाय भिजले. अनंतशास्त्री यांना श्री महाराजांचे चरण अधिकच घट्ट धरले. श्री महाराजांना त्यांची दया आली व त्यांचा अधिक अंत न पाहता त्यांना उठवून दृढ आलिंगन दिले. गुरु शिष्याची भेट झाली. त्या आलिंगनाबरोबरच श्री अनंतशास्त्री यांना श्री महाराजांनी स्पर्श दीक्षा दिली. त्याच क्षणी श्री अनंतशास्त्री यांना समाधान व समाधी सुख लाभले. इतकेच नव्हे तर श्री महाराजांनी आपल्या खऱ्या मारुती रूपाचे दर्शन श्री अनंतशास्त्री यांना करविले. त्याचवेळी श्री अनंतशास्त्री यांच्या मुखातून उद्गार बाहेर पडले, माझे सद्गुरुराव मारुती अवतार. सद्गुरू शोध संपला होता. श्री महाराजांनी त्यांच्यावर अनुग्रह करून श्रीराम जयराम जय जयराम हा तारक मंत्राचा त्यांना उपदेश दिला. त्याचवेळी श्री महाराजांनी त्यांना मिळालेल्या पदव्या, मानचिन्हे, जयपत्रे व भेटवस्तूंचे दान करावयास सांगितले. श्री अनंतशास्त्रींनी तसेच केले. सहसा विद्येने संपन्न झालेली माणसे आपल्या विद्येचा त्याग करण्यास तयार होत नाहीत, पण ते करण्याचे सामर्थ्य अनंतशास्त्रींनी दाखवले. आपली सर्व विद्या व अभिमान सोडून श्री अनंतशास्त्री यांनी आपले जीवन रामनामास वाहिले. गुरुभेटीनंतर व गुरु अनुग्रहानंतर श्री अनंतशास्त्री यांच्या जीवनाने आणखी वेगळे वळण घेतले. श्री अनंतशास्त्री यांच्या जीवनाचा पुढील प्रवास कथेच्या पुढील भागात. शोध संत कथांचा, शोध दृश्याकडून अदृश्याचा.